हा, या ठिकाणी ह्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, जे हे गाडी घेऊन चाललेले आहेत, हे आपल्याला या ठिकाणी सांगतील नेमका अपघात कसा झाला.
गाडीचं टायर फुटलेलं आहे साहेब. टायर फुटल्यामुळं गाडी साईडला नाही घेता येत ती. पोलीसवाले येऊन गेले दोन दोन वेळेस, ते म्हणजे काढा, पण इथं जवळपास आहेच नाही काही, पंचरवाले नाहीत ना जॅकवाले नाहीत. डबल जॅक लागतोय मला, त्याच्यामुळं नाही काढू शकत साहेब.
क्रेन वगैरे तुम्ही बोलवली होती का? क्रेन वगैरे?
क्रेन वगैरे नाही ना सर, मी कुठनं बोलवणार क्रेन?
क्रेन आले होते. आपल्या गाडीची कॅपॅसिटी किती आहे लोडची?
लोडची कॅपॅसिटी 1500.
1500 किलो. आणि आपल्या गाडीत आता सध्या लोड अंदाजे किती आहे?
1600-1700.
1600-1700 किलो. ठीक आहे. आता तुम्ही ही गाडी कशी काढणार? आता इथं तर अपघाताचा धोका वाढलेला आहे.
ते येतोय ना सर, जॅक लावून काढणार आहे गाडी, अर्धा एक तासामध्ये क्लिअर होऊन जाईल.
ठीक आहे, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या गाडीबद्दल माहिती सांगितलेली आहे आणि लवकरच हा रस्ता ते मोकळा करून देणार आहेत. या ठिकाणी ट्रॅफिकचे सुद्धा ऑफिसर थोड्याच वेळात येणार आहेत असं यांच्या बोलण्यामधून सध्या आपल्याला समजलेलं आहे. अपघाताच्या कारणांचा शोध घेऊन वाहतूक विभागानं अशा पद्धतीनं ज्या मधोमध बंद पडलेल्या ज्या गाड्या आहेत त्यांना तातडीनं बाजूला हटवावं अशी विनंती या ठिकाणी प्रवासी आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही परिवहन विभागाला करत आहे. SB न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, बेलापूर.
नमस्कार, मी किरण दाजी, शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज या ठिकाणी माझ्या नजरेसमोर एका गाडीचा टायर फुटला. त्या गाडीची अवस्था अशा प्रकारे आहे. आम्ही स्वतः तिथे जवळ जाऊन पाहिले असता तुम्ही सुद्धा बघू शकता, या गाडीची चेसी जी आहे 2-3 वेळा तुटलेली आहे आणि ती परत परत जॉईंट करून ती गाडी चालवण्यात येते. अशा गाड्या जर मुंबईमध्ये चालत असतील तर आपल्या RTOला गाड्या पासिंग कोणत्या प्रकारे केल्या जातात याची कारवाई केली पाहिजे. तसंच ह्या गाडीमध्ये नाही म्हटलं तरी याच्यामध्ये बहुतेक करून माझ्या हिशोबाने 2.5 ते 3 टन माल असला पाहिजे आणि ह्या गाडीची कॅपॅसिटी आहे 1 टनाची. जर अशा प्रकारे अवैध वाहतूक होत असेल तर ह्या ठिकाणी ट्रॉफिक असो, RTO असो, यांचं लक्ष कुठे असते हे मला RTOला सांगायचं आहे की अशा गाड्यांवर जास्तीत जास्त कारवाई करून ह्या गाड्या स्क्रॅपमध्ये टाकाव्या.
पूर्णपणे डुप्लिकेट आहे. तसंच ह्या गाडीमध्ये बिअरची वाहतूक होत आहे. अशा प्रकारे बिअर वाहतूक करणाऱ्या गाड्यांवर जास्तीत जास्त करून कारवाई करण्यात यावी. RTOचं तसंच ट्रॉफिकचं लक्ष असलं पाहिजे. याच्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही बघता या ठिकाणी गाडी हो नाही म्हटलं तर दगडं लावली नसते तर ही गाडी थोडक्यात पलटी होण्याची शक्यता होती. याचा अर्थ असा आहे की याच्यामुळे मोठा अपघात घडला असता, पण तो थोडक्यात टळलेला आहे. पण आतापर्यंत 10 वाजल्यापासून गाडी या ठिकाणी उभी आहे. आता मला वाटतं 5 वाजले, 6 वाजले तरी ही गाडी उभी आहे. मग इथे किती मोठं दुर्लक्ष आहे आपलं, ते पण पाम बीच रोडला,
अधिकारी.
बेलापूर पाम बीच रोडला ही घटना घडलेली आहे. अशा मोठ्या रोडवर घटना घडली असता सुद्धा कोणाचं लक्ष नाहीये. ही फार मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे.